मंडळी, राज्य सरकारचा शपथविधी सोहळा उद्यावर येऊन ठेपला असून त्याची जोरदार तयारी सुरू आहे. आझाद मैदानात भव्य दिव्य शपथविधी सोहळा पार पडणार आहे, पण दुसरीकडे महायुतीमधील नाराजी नाट्य संपण्याचं नाव घेताना काही दिसत नाही. काल सकाळी काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde ज्युपिटरमध्ये चेकअपसाठी पोहोचले होते. चेकअप झाल्यानंतर ते त्यांच्या वर्षा बंगल्यावर पोहोचले. दरम्यानच्या काळात रात्री 7च्या सुमारास देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर दाखल झाले. त्यांच्यात जवळपास 50 मिनिटं चर्चा झाली. या चर्चेनंतर देवेंद्र फडणवीस पुन्हा सागर बंगल्यासाठी रवाना झाले होते. त्यावेळी दोघात चर्चा होऊन सुद्धा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पदावरून तोडगा निघाला नाही असं बोललं गेलं. आजही अमित शहा यांच्यासोबत मीटिंग झाली, पण तिथंही एकनाथ शिंदेंच्या पदरी निराशाच पडली. त्याआधी सोमवारी गिरीश महाजन ठाण्यात एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी पोहोचले होते. यावरून eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात अजूनही धुसफूस कायम असल्याचं दिसतंय आणि म्हणूनच शिंदे फडणवीसांमध्ये नेमकं काय सुरू आहे, शिंदे फडणवीसांच्या त्या 50 मिनिटांच्या बैठकीत नेमकं काय घडलं, शिंदे फडणवीसांच्या बैठकीची इनसाइड स्टोरी काय, पाहूयात आपल्या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची गेल्या 3 दिवसांपासून तब्येत ठीक नाहीये, त्यामुळे ते माध्यमांपासून दूरही राहत होते. आजही माध्यमांसोबतच साऱ्या महाराष्ट्राच्या जनतेचं त्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली आणि सत्ता स्थापनेत आपला कोणताही अडथळा नसेल असं म्हणत त्यांनी राज्यातल्या मुख्यमंत्री निवडीचे अधिकार भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाला दिले. त्यानंतर दिल्लीतली अमित शहांसोबतची बैठक असो, तिथून आलेला तो फोटो असो, त्यावरून eknath shinde नाराज असल्याची झालेली चर्चा असो, सगळंच चर्चेत राहिलं. एकीकडे हे सगळं सुरू असतानाच शिंदेचे सहकारी मात्र आधी मुख्यमंत्रीपद आणि नंतर गृहमंत्री पदावरून जोरदार बॅटिंग करत होते. खरं तर आपला नेता मुख्यमंत्री व्हावा हे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं, त्यात काही गैरही नाही. पण मुख्यमंत्री पद असो की सत्ता, सगळा खेळ हा आकड्याचा असतो आणि या घडीला महाराष्ट्रात याच आकड्यांच्या खेळात भाजपचं पारडं जड आहे आणि हे कदाचित शिंदेंनीही मान्य केलंय. पण सत्ता स्थापनेत महत्वाची खाती तरी किमान आपल्याकडे यावीत यासाठी शिंदेंच्या सेनेकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यांना मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात गृह, महसूल, सार्वजनिक बांधकाम आणि नगरविकास खात्याची आस आहे असं बोललं जात आहे आणि याच 4 खात्याची डिमांड त्यांनी भाजप पुढे ठेवलेली आहे असं कळतंय. हे तर काही नाही, शिंदेंच्या सैनिकांनी तर मुख्यमंत्री पदावरचा दावाही अजून सोडलेला नाही. कारण आमच्या नेत्याचा योग्य सन्मान करावा असं म्हणत असतानाच शिंदेंच्या शिवसैनिकांनी त्यांना मुख्यमंत्रीपद नाही तर गृहमंत्रीपद तरी मिळावं अशी मागणी केली.
सर्वांच्या तोंडी हीच भाषा आहे. म्हणजे दिल्लीत झालेल्या बैठकीत एकनाथ शिंदेंनी अमित शहांसमोर गृह खात्याची मागणी केली होती. मात्र भाजप गृह खातं सोडायला काही तयार नाही. जर गृह खातं मिळालं नाही तर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाही अशी भूमिका एकनाथ शिंदेंनी घेतली होती. दरम्यान दिल्लीत अमित शहा यांच्या बैठकीत एकनाथ शिंदेंना 2 ऑफर देण्यात आल्या होत्या. एक म्हणजे उपमुख्यमंत्री आणि दुसरं म्हणजे केंद्रात मंत्री. पण केंद्रात न जाण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंनी घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर बरंच नाराजी नाट्य रंगलं. दिल्लीतील बैठकीनंतर एकनाथ शिंदे अचानक त्यांच्या दरेगावी निघून गेले, ज्यामुळे राजकीय पटलावर सर्वांच्याच भुवया उंचावल्या. तेव्हा त्यांना ताप आला असल्याची माहिती मिळाली. 2 दिवस साताऱ्यातील दरे या गावी राहिल्यानंतर तिथं उपचार घेतल्यानंतर ते पुन्हा ठाण्यात परतले. त्यानंतर काल त्यांनी ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले. त्यावेळी त्यांच्या शरीरातील पांढऱ्या पेशी कमी झाल्याची माहिती मिळाली. आता हे सगळं घडलं काल दुपारपर्यंत. त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे उदय सामंत फडणवीसांच्या सागर बंगल्यावर पोहोचले. तिथं त्यांच्या पाठोपाठ भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेही पोहोचले. जवळपास तासाभराच्या चर्चेनंतर सामंत सागर बंगल्यावरून निघाले आणि थेट एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी वर्षा बंगल्यावर पोहोचले. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा भेटींना वेग आला. गिरीश महाजन वर्षा बंगल्यावर पोहोचले. त्यांच्या पाठोपाठ 7 वाजता थेट देवेंद्र फडणवीसांचा ताफा सागर बंगल्यावरून निघाला आणि वर्षा बंगल्यावर पोहोचला. साधारण 50 मिनिटं देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात गुप्त बैठक पार पडली. शिंदे फडणवीस सोडले तर तिथे आणखी दुसरं कोणीच नव्हतं. त्यामुळे त्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली असा सवाल सर्वांनाच पडू लागला. म्हणजे या बैठकीनंतर शिवसेना नेते भरत गोगावले यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी बैठकीत नेमकं काय घडलं याची माहिती दिली. devendra fadnavis आणि eknath shinde या दोघांमध्येच चर्चा होती, इतर कोणीही चर्चेला नव्हतं. आम्ही आत होतो, मात्र दुसऱ्या ठिकाणी बसलेलो होतो. वर आमदारांमध्ये कोणी किती मताने निवडून आलं, कशी मदत झाली यावर चर्चा सुरू होती. आम्ही शिंदे फडणवीस यांच्यातील चर्चा ऐकली नाही, आम्हाला त्यातील काही माहिती नाही असं भरत गोगावले यांनी सांगितलं. मंडळी, गोगावले जरी त्यांना काही माहिती नाही असं म्हणत असले तरी सूत्रांकडून मोठी अपडेट मिळत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार eknath shinde हे आता उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार असल्याचं समजतंय. devendra fadnavis यांच्या भेटीनंतर शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मिळत आहे. मात्र ज्या गृहमंत्री पदावरून शिंदेंचं नाराजी नाट्य रंगलं होतं ते गृहमंत्रीपद काही त्यांना मिळणार नाहीये. त्याऐवजी नगर विकास खात्यावरच त्यांना समाधान मानावं लागणार आहे अशी माहिती मिळत आहे. सोबतच त्या खात्यासारखं आणखी एखादं महत्वाचं खातं मिळणार असल्याचंही सांगितलं जात आहे. तर उद्या मुंबईतील आझाद मैदानात संध्याकाळी 5 वाजता नव्या सरकारचा भव्य शपथविधीचा सोहळा पार पडणार आहे. त्यासाठी भाजपकडून जय्यत तयारी सुरू आहे. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसह 20हून अधिक मंत्री शपथ घेणार असल्याचंही सांगितलं जात आहे.
म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार शिंदे आणि फडणवीसांमध्ये मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री पद अर्ध्या अर्ध्या काळासाठी विभागून घेण्याबाबत ही चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. पण त्याला भाजपकडून शिंदेंना नकार देण्यात आल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर आज अखेर भाजपकडून मुख्यमंत्री पदासाठी आणि विधिमंडळाच्या नेतेपदासाठी एकमतानं निवड बैठक झाली. त्यामुळे आता शपथविधीचा काउंटडाऊन सुरू झालेला आहे. आज पार पडलेल्या विधिमंडळाच्या बैठकीत गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा झालाय असं बोललं जात आहे. आज झालेल्या पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचा नेता म्हणून निवड करण्यात आली आहे. दरम्यान विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची एकमतानं निवड झाल्यानंतर शिवसेनेमध्येही मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू झाल्याचं बोललं जात आहे. शिवसेनेच्या निवडक ज्येष्ठ मंत्र्यांना गुरुवारी मुंबईत राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. तर नाराजी टाळण्यासाठी मंत्र्यांपासून ते खात्यांपर्यंत गुप्तता ठेवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेतून 7 आमदारांची मंत्रिपदी वर्णी लागणार आहे. माजी मंत्र्यांच्या यादीतून 3 मंत्र्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता असून त्या ठिकाणी नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार आहे असं बोललं जात आहे. सोबतच अकार्यक्षम, भ्रष्टाचाराचे आरोप आणि वाचाळवीर माजी मंत्र्यांना शिंदेकडून नारळ दिला जाणार असल्याची ही माहिती मिळत आहे. म्हणजे या नव्या सरकारच्या स्थापनेत अजित पवार यांनी 7 कॅबिनेट आणि 4 राज्यमंत्री, केंद्रात 1 कॅबिनेट मंत्री आणि राज्यपाल पदाची मागणी केली आहे. तर शिंदेच्या शिवसेनेने गृह मंत्रालय आणि विधानसभा अध्यक्ष पदाची मागणी केल्याचं कळतंय. दरम्यान शिवसेनेला 11 ते 12 आणि राष्ट्रवादीला 9 ते 10 मंत्रिपदं दिली जाऊ शकतात आणि भाजप स्वतःकडे 22 ते 23 मंत्रिपदं ठेवणार असे संकेत मिळत आहेत. त्याउपर आज सूत्रांच्या हवाल्यानं लोकमत या वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार eknath shinde यांनी अमित शहा यांच्याकडे मला किमान 6 महिन्यासाठी तरी मुख्यमंत्री करा म्हणून मागणी केल्याची चर्चा रंगली होती. पण अमित शहा यांनी त्यांना त्या परिस्थितीत तुम्ही भाजपचे पक्षश्रेष्ठी असता तर काय विचार केला असता म्हणत विरोध केल्याचं बोललं जात आहे. पण 2.5 वर्ष थाटात मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर आता भाजपच्या कात्रीत सापडलेल्या eknath shinde यांची ही अवस्था त्यांच्या समर्थकांना पाहवत नाही हे सुद्धा तितकंच खरं. तर मंडळी, ही होती आतापर्यंतची अपडेट. आता जसजशी वेळ पुढे सरकेल तस तशा वेगवान घडामोडी घडायला सुरुवात होऊ शकते. आता सध्या शिंदे गटातील नेत्यांनी मंत्रिपदासाठी मोठं लॉबिंग सुरू केल्याची माहिती आहे. त्यामुळे सध्या eknath shinde हे दुहेरी अडचणीत सापडलेले आहेत. एकतर स्वतःच्या आमदारांची समजूत काढायची आणि दुसरं म्हणजे भाजपशी ताकदीनं डिलिंग करायचं, ते सुद्धा स्वतःची बिघडलेली तब्येत सांभाळून. तर आता नुकत्याच आलेल्या बातमीनुसार eknath shinde, devendra fadnavis आणि अजित पवार हे राजभवनाकडे सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी रवाना झालेत.
आता बाकी तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदेंची धुसफूस उद्याच्या शपथविधीपर्यंत कायम राहील की अमित शाह मध्यस्थी करून शिंदेंची समजूत काढतील? उद्याच्या शपथविधी सोहळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल? शिंदेंच्या वाट्याला गृहमंत्रीपद येईल का? तुमचं मत आणि तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.